Happy birthday to. अजून एक बॉक्स गिफ्ट टाकतो.
त्यांचं नीट घेऊ दे.
तर नमस्कार मित्र, आता हे बघू शकता चिल्लरवाटी गँग. तर मावशीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बोल बोल रिद्धी तुझ्यापासून.
माझ्या आईला वाढदिवसाचे हार्दिक शुभेच्छा.
शिवाद्या बबली बोल, मावशीला विश कर, आईला विश कर.
अरे माझं तोंड नाही दिसत आहे. Happy birthday.
सगळ्यांचं येतं हॅपी बर्थडे. चल सगळ्या बोला, सगळे happy birthday.
Happy birthday.
Happy birthday मावशी.
हॅपी बर्थडे मावशी.
हॅपी बर्थडे आहे.
Happy birthday.
मावशीला वाढदिवसा खूप खूप शुभेच्छा. आज काय करणार आपण? फुल
party.
Party नाही, celebration, birthday celebration, birthday हा, पार्टी नाही बोलत त्याला, बर्थडे सेलिब्रेशन बोलतात.
Birthday celebration.
आणि आज सकाळचं वातावरण आहे आणि आज सगळी आमची चिल्लर पार्टी, अर्धे तर गेले बाहेर, अर्धे आहेत. तर आपण काय करायचं ऍक्टिव्हिटी? आज कोणता गेम खेळायचा आपण?
आपण खेळायचा लंगडी.
लंगडी. चला आता आपण लंगडी खेळूया.
दीदी.
शिवशंक तू येतोस ब्लॉग मध्ये?
शेताली आईकडे. ए ए शाहू येतो काय?
ए इथं बघ ये.
शेताली आईकडे.
शिवशंकला घेणारच नाही व्हिडिओ मध्ये आता. आईला विश कर. तू आता किती दिसतोय? चला आता गेम खेळूया आपण.
हॅलो.
हाय.
दादी तयार नाही होणार.
कपडेच नाही माझ्याकडे तयार व्हायला.
दोनच आहेत.
हा बोललो ना, लाल आणि निळा. बर्थडे तयार होते आता मावशी.
छान आहे तो फोटो बघ ना, कसलं भारी वाटते
मावशी वगैरे येते. मावशी.
ए, तर अशीच बस आपल्या.
मावशी हाय.
अरे नाही माहिती ना बाबू, मी काहीतरी करते ना. काय तुझा पकोडा आहे ना, जीभ कापेल तुझी पकोडे.
काय बोलतोय तो? नाही तो बाई म्हणते वरती कोणतरी पकोडे खाते. आपण
सगळ्या मावशी बसले तिथं. हॅपी बर्थडेचा मस्त टाकले इथं.
गुलाब महाग आहेत.
व्हिडिओ शूटिंग बंद आहे तिथे, फाईन आहे व्हिडिओ शूटिंग. 500 रुपये भरले मी ऑलरेडी. नाही, माझ्याकडे नाही आले अजून, पेमेंट नाही आलं ऑनलाईन.
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Janvi. Happy birthday to you. May God all bless you. May God all bless you. Happy birthday, dear.
बोलणे फिरोज, बोलणे फिरोज, बोलणे फिरोज.
Happy birthday आई.
एक कॅन्डल 61 इथे हा असा.
हे माचीस दे, माचीस.
हे हातातच लावतो ना.
नूतन, हे आतमध्ये ठेव, आपल्याला नंतर घेऊन जायचं.
Start. You. Happy birthday to you. Happy birthday to I. To you. बाबा दे ये आए हजारों बार ये आए जियो हजारों साल. Happy birthday to you. Happy birthday. हा, happy birthday. Hi कर, hi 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 to you. Hi hi hi. केकची तयारी चालू होते.
वर जा, वर जा, जा वर जा.
चालेल. खोलताना पण केले व्हिडिओ, टेन्शन नाही. मस्त. हा, एडिट करेल. हा, फक्त
आपण जी सुरुवात केली डेकोरेशन.
हा, व्हिडिओ वगैरे पाठवा.
तुझ्या मामीचं आहे. हा, नव्हता सागर. मामी मी कालच बोलली दादाला घड्याळ घेऊन ये.
पोरीचा स्टेरिंग आणलेलं आहे.
हा बात आहे भाई, बस.
अरे व्हिडिओ
व्हिडिओ काढतो. शाबास.
जय शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
काय भारी,
ओके ओके.
एक नंबर.
इकडे बघा.
आहे बाबा दिन ये.
हे आमचा एक फोटो काढा.
काय
थांबा, थांबा. हे एक फोटो काढ बाबू.
हे आहे ना.
सजुताई.
मावशी.
आता आपण थोडा वेळ जाऊ आता भजन बघायला. ही शेवटची पंगत आहे आणि आपण भजन बघायला वरती जाऊया. दादाने काही गाणे घेतले आणि लास्टला नाच घेतले. हाय हाय उर्वी, बबली काय घेतलं. हाय.
डायरेक्ट बाबांच्या गाभाऱ्यात पोचला पाहिजे. ठीक आहे, नक्की बोला साईराम. क्या बात है, क्या बात है. धन्यवाद साईराम.
आमच्या अंगणी खेळल्या.
हे आल्या ग बाया आल्या आमच्या अंगणी खेळल्या. बायांनो का ग तुम्ही बाया आल्या आमच्या अंगणी खेळल्या. मान पुरवलंय बायांचा तरी कशावरी थांबल्या. ग बाया आल्या आमच्या अंगणी खेळल्या. मान पुरवलंय आल्याचा तरी कशावरी थांबल्या. रोसल्या ग बाया लोका ग तुम्ही रोसल्या.
अरे ये दादा, अरे काय पाहिजे बायांना मा?
सोन्याचा हार मागता.
आपल्याला नाचवलेलं आहे, लक्षात ठेवा. तसेच आमचे ढोलकी वादक मगातपासून खूप रिक्वेस्ट करतायत की आमचं पण सांगा, आमचं पण सांगा, म्हणून म्हटलं सांगायला पाहिजे. प्रथमेश राऊत याच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तसंच हा माझा मुलगा वेदांत शिरीषकर याच्यासाठी पण जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तसेच हॅलो, तसेच आकाश नेटके यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तो पण बऱ्याच वर्षा.